नमस्कार मंडळी, तर बघा पाऊस आला आहे आणि सकाळपासून चालू आहे, रात्री पण होता आणि आता आपण गाय चारा आलोय. बघू शकता ही आपली गाय. पावसाचं पण म्हणलं थोडं सोडावा, कारण कसं आहे पावसाचं गवत कापायत नाही काही नाही, त्यासाठी बघा चारा घेऊन आलोय. आणि हे बघू शकता समोर ते रानामध्ये कसं पाणी साचलंय, म्हणजे पाऊस खूप झाला आहे. आणि आपण छत्री घेऊन आता ही आपली गाय चारतोय. तर बघू शकता इथं पाठवणार आणली जवळच, कारण म्हणलं लांब जाण्यापेक्षा जवळच आपलं चारावा. हे बघू शकता हे वातावरण कसं झालं बघा, सगळं ढगाळ वातावरण आहे. आणि आपलं टोमॅटोचं रोप पण लावायचं झालेलं आहे, काही थोडंसं राहिले आणि थोडं आणलं आहे पण कमी जास्तीला. म्हणलं पुन्हा जर थोडं वाया गेलं 4-2 रोप तर लावण्यासाठी आपल्याला लागणार आहे, त्याच्यासाठी आणून ठेवले आज 2 कॅरेट. आणि बघू शकता हे वातावरण कसं झालं सगळं पावसाचं वातावरण आहे सगळं बरं का. आणि असल्या ह्याच्यामध्ये रोप जर कोणाला लावायचं असेल भाजीपाल्याचं, तर भाजीपाल्याचं रोप एकदम असं चिटकत आहे, म्हणजे व्यवस्थित मर जास्त होत नाही काय नाही. जर किड्यामुंगीने जर हे केलं वाटोळं केलं तरच ते रोप वाटोळं होतं आहे बघा, नाहीतर रोपाला काहीसुद्धा होत नाही मित्रांनो. तर बघा आता हे आमची गाय चारायला लागली, आता एक 12 वाजेपर्यंत चारायची दुपारच्या, आणि नंतर आपल्याला कोट्यावर बांधून टाकायची, कारण हिला रवंथ करण्यासाठी पुन्हा वेळ लागतो. 4पर्यंत, 4च्या पुढून अजून चारली तरी जमते, म्हणजे रवंथ केला तर दूध येत आहे. म्हणजे पहिल्यापासून म्हण आहे की जनावरांच्या दाडामध्ये दूध असतं, म्हणजे कसं की रवंथ जर झाला तर दूध जास्त फुटतंय, असं पहिल्यापासूनच म्हण आहे. तर चला हे असल्या गोष्टी आता शास्त्रज्ञाकडून म्हणजे डॉक्टर कोण ह्याच्याकडून नवीन पिढीला माहिती करून घ्यावं लागायला लागले आता. तर ही आपल्या घरची जुनी माणसं आहेत ते पण सांगू शकतात मित्रांनो, त्यांचं आपल्याला वाटतं खोटं, आपल्याला जर समजून मोठ्या म्हणजे डॉक्टरने ह्यानं सांगितलं तरच कळतंय. आपल्याला वाटतंय घरचे काय पण म्हणतात, परंतु मित्रांनो गाईच्या जनावराच्या म्हणजे दुधाळू जी जनावर आहे त्याच्या दाडामध्ये दूध असतं, हे मात्र 100% खरं आहे. आणि त्यासाठी आपण आता हे 12 वाजता चारणार, पाऊस असला तरी थोडं चारा म्हणलं, आणि नंतर 4पर्यंत बांधून टाकायचं रवंथ करण्यासाठी, म्हणजेच आपल्याला दुधाचा जे साठा आहे ते तोपर्यंत होतो रवंथ केल्यामुळं. तर चला असू द्या, बघू शकता हे आमचं वातावरण कसं झालं आहे, पाऊस चालू आहे आणि आपण छत्रीमधून व्हिडिओ काढतोय. हे बघू शकता छत्री आपली. तर हे असं वातावरण आहे आजचं आपलं. तर चला आपले 10K पूर्ण झाले यूट्यूबवरती, त्याच्याबद्दल यूट्यूबवर आणि फेसबुकवर बी आपले 5000च्या वरती फॉलोअर झालेत. फेसबुक काय मॉनिटाईज नाही अजून झालेलं, परंतु होईल लवकरात लवकर तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं. असंच मी व्हिडिओ टाकीत राहील तुमच्यासाठी. तर चला आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर पेजला फॉलो करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूबवरती तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि तुमच्याकडं पाऊस आहे का नाही सांगा, तसं तर सर्वत्र पाऊस आहे, तर आमच्याकडं तर आहेच बघा.
मागल्या 4 दिवसापासून नव्हता, परंतु आता कालपासून चांगला यायला लागला. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता मी थोडे गाय चारतो आणि नंतर मी तुम्हाला हा व्हिडिओ 4 वाजता येणार आहे. आपल्या दुपारची शूटिंग चालू आहे आता 12च्या अगोदरची. तर चला.